मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. शिवछत्रपतींनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला एकत्र बांधत स्वराज्याची स्थापना केली. त्यांची दूरदृष्टी, शौर्य आणि कुशल नेतृत्वाने मराठेशाहीचा उदय झाला, ज्यातून महाराष्ट्राच्या भूमीवर प्रथमतः स्वातंत्र्याचा सूर्योदय झाला. मात्र शिवछत्रपतींच्या पाऊलखुणा मागे ठेवून पुढे जाणाऱ्या मराठेशाहीतील छत्रपती पदाला पुढील काळात एक गंभीर धक्का बसला. मराठा साम्राज्याच्या स्थापनेनंतर छत्रपती पदाचा उगम झाला. हे पद केवळ एका राज्याच्या नेतृत्वाचे नव्हते, तर मराठेशाहीच्या एकात्मतेचे आणि सामर्थ्याचे प्रतीक होते. छत्रपतींनी राज्यकारभार, मराठी बादशाही नाण्यांची सुरुवात करून महाराष्ट्राच्या सत्तेला एक नवे रूप दिले. पण त्याच सत्तेसाठी सिंहासनावर चाललेल्या बंडखोरांनी कारस्थान रचून छत्रपती पदाला हादरून टाकले. हंबीरराव मोहिते यांच्यासारख्या निष्ठावंतांनी छत्रपती पदाला पूर्ण साथ दिली. पण हळूहळू त्या सिंहासनाचा ऱ्हास कसा झाला, कसा झाला मराठेशाहीचा अंत? चला या रोमांचक आणि महत्त्वाच्या काळावर एक नजर टाकूया. सुरुवात करूया महत्त्वाच्या प्रश्नांनी. शिवछत्रपतींनी मराठेशाहीचा भक्कम पाया रचला. मग छत्रपती पदाचा ऱ्हास कसा आणि का झाला? छत्रपती पदाची निर्मिती होऊन महाराष्ट्राने स्वातंत्र्य सूर्याचे दर्शन घेतले, पण या पदाचे स्वरूप आणि मर्यादा का कमी पडल्या? शिवछत्रपतीनंतर छत्रपती सिंहासनाला पहिला जबरदस्त धक्का नेमका कधी आणि कसा बसला? सिंहासनासाठी बंडखोरांनी रचलेल्या कारस्थानांनी छत्रपतींच्या सत्तेसमोर कोणते आव्हान उभे केले? हंबीरराव मोहिते यांनी छत्रपती पदासाठी दिलेली साथ कितपत यशस्वी ठरली आणि त्यांच्या प्रयत्नानंतरही ऱ्हासाची सुरुवात कशी झाली? छत्रपतींच्या सिंहासनाचा ऱ्हास का अटळ ठरला आणि या ऱ्हासाचे दूरगामी परिणाम मराठेशाहीवर कसे झाले? मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करण्यापूर्वी एक माहिती म्हणून सांगतो, आपण कोणत्या पुस्तकातील विचार घेतले आहे तर मराठेशाहीचे अंतरंग डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे विचार आपण पाहणार आहोत. यांनी मराठेशाहीतील छत्रपती ऱ्हासाला का गेले हे पृष्ठ क्रमांक 95 ते 100 यावर मांडलेले विचार आहेत. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की यातील विचार हे माझे वैयक्तिक विचार आहेत किंवा संशोधन आहे, असे नाही. तर हे संबंधित जे संदर्भ ग्रंथ आहेत आणि त्याचे जे लेखक आहेत त्यांचे विचार आहेत. तरी हा मुद्दा आपण समजून घ्यावा. सुरुवात करण्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया डॉक्टर जयसिंगराव पवार यांचे संशोधन व विचार जाणून घ्यायला. मराठेशाहीतील छत्रपती ऱ्हासाला का गेले? मराठेशाहीचा उदय ही 17व्या शतकातील दक्षिणेच्या राजकीय पटलावरील सर्वात महत्त्वाची घटना होय. या मराठेशाहीची स्थापना प्रथम निजामशाहीच्या व नंतर आदिलशाहीच्या पदरी असणाऱ्या शहाजीराजे भोसले यांच्या शिवाजीराजे या सुपुत्राने घडवून आणली. शिवाजी महाराजांनी केवळ स्वतंत्र राज्यच निर्माण केले असे नाही, तर स्वतः छत्रपती म्हणून घोषित करून त्या राज्यावर कळस चढविला. परंतु त्यांच्या निधनानंतर त्यांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याच्या इमारतीस एका मागून एक असे धक्के बसले की या कळसाची स्थिती दोलायमान झाली. राजाराम महाराज व महाराणी ताराबाई यांच्या काळात हा कळस स्थिर करण्याचा त्यांनी मोठा यत्न केला, पण शिवछत्रपतींच्या काळातील स्थैर्य त्यास कधीच लाभले नाही. त्याचा जो ऱ्हास सुरू झाला तो कोणालाच थोपवता आला नाही. असे का व्हावे याचा मागोवा घेणं हे इतिहासाच्या अभ्यासकास उद्बोधक ठरावे. छत्रपती पदाची निर्मिती. इसवी सन 1294 साली दिल्लीच्या अल्लाउद्दीन खिलजीने देवगिरीच्या यादवांचा पहिला पराभव करून इस्लामी सत्तेचा दक्षिणेत प्रवेश घडविला. त्याचा पुत्र मुबारक याने तर सन 1317मध्ये यादवांचे राज्यच खालसा करून प्रत्यक्ष आपली राजवट सुरू केली. अशा प्रकारे महाराष्ट्र परक्या सत्तेच्या वरवंट्याखाली गेला. खिलजीनंतर तुघलक आले, त्यानंतर बहामनी सुलतानांच्या राजवटी झाल्या. बहामनी सत्तेचे विसर्जन झाल्यावर महाराष्ट्रावर निजामशाही व आदिलशाही या सत्तांची राज्ये प्रस्थापित झाली. 17व्या शतकात उत्तरेकडील मोगल सत्तेने दक्षिणेत मुसंडी मारली आणि निजामशाही गिळंकृत केली. तेव्हा अर्धा महाराष्ट्र मोगली सत्तेच्या अधिकारात आला. अशा प्रकारे शिवाजी महाराजांच्या उदयापूर्वी सुमारे 350 वर्षे महाराष्ट्राची भूमी यांना त्या परकीय सत्तेच्या जोखडाखाली रगडत राहिली. महाराष्ट्राने स्वातंत्र्य सूर्याचे दर्शन घेतले ते हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेने. निजामशहा आणि आदिलशहा यांच्या दरबारी अनेक मराठा घराण्यांचा उदय झाला होता. अनेक घराण्यांनी आपल्या पराक्रमांनी नावलौकिकाबरोबर जहागिऱ्याही पैदा केल्या होत्या. त्यापैकी कित्येकांचा राजा हा किताबही हा शहांनी बहाल केला होता. असे राजे असणारे जाधव, मोरे, शिर्के, महाडिक, निंबाळकर इत्यादी अनेक घराणी महाराष्ट्रात वावरत होती. तथापि शहाजींनी दिलेल्या या राजेपणाच्या दिमाखात त्यांना मातृभूमीच्या पारतंत्र्याचा विचारही शिवत नव्हता. उपरोक्त घराण्यात भोसल्यांचेही एक घराणे होते, पण या घराण्यातील शहाजीराजे व त्यांचे पुत्र शिवाजीराजे या दोन पुरुषांनी मात्र वेगळी वाट चोखाळली. शहाजीराजांनी निजामशाहीचा अस्त झाल्यावर तिचे पुनरुज्जीवन करून नवीन निजामशाही स्थापन करण्याचा प्रयत्न केला. खरे तर या नव्या निजामशाहीचे बोलविते धनी शहाजीराजेच होते. एका अर्थाने निजामशाहीचा बुरखा घेतलेले ते मराठी राज्यच होते. पण शहाजीराजांचा हा प्रयोग यशस्वी झाला नाही. त्याच्या पुढील पायरी शिवाजी महाराजांनी गाठली आणि कोणताही बुरखा न घेतलेले स्वतंत्र व सार्वभौम सत्तेचा पुकारा करणारे मराठ्यांचे स्वराज्य त्यांनी स्थापन केले. 1674 साली राजधानी रायगडावर स्वतःस राज्याभिषेक करून डोईवर छत्र धरून व छत्रपती ही बिरुदावली धारण करून त्यांनी दक्षिणेत एका सार्वभौम सत्तेचा जन्म झाल्याचे अखिल हिंदुस्थानाला घोषित केले. ही घटना सामान्य नव्हती. हिंदुस्थानात आतापर्यंत एकच सत्ता सार्वभौम होती, ती म्हणजे मोगल बादशाही. आता शिवाजी महाराजांनी दक्षिणेत मराठ्यांची बादशाही निर्माण केली. कृष्णाजी अनंत सभासद या बखरकाराने या महान घटनेचे वर्णन अगदी मोजक्या पण अर्थपूर्ण शब्दात केलेले आहे. तो म्हणतो, येणेप्रमाणे शिवाजी राजे सिंहासनारूढ झाले. या युगी सर्व पृथ्वीवर म्लेच्छ बादशहा मराठा बादशहा एवढा छत्रपती झाला. ही गोष्ट सामान्य झाली नाही. शिवाजी महाराजांनी या निमित्ताने राजशक सुरू केला. आपल्या नावाची नाणी पाडली. मराठी मायबोलीस प्रशासनात उचित व श्रेष्ठतम स्थान दिले. अष्टप्रधानांची नावेही मराठी दिली. नव्या युगांची नांदी ठरावी अशा या गोष्टी होत्या. राज्याभिषेक म्हणजे निव्वळ एक समारंभ नव्हता. त्यामागे शिवाजी महाराजांची एक घटनात्मक जाण व दूरदृष्टी होती. राज्याभिषेकासाठी सार्वभौम सत्तेचा जो घटनात्मक आशय होता त्याचा विसर पेशवाईमधील राज्यकर्त्यांना पडला. हे मराठीशाहीचे सर्वात मोठे दुर्दैव होते. छत्रपती पदाचे स्वरूप आणि मर्यादा. मराठ्यांच्या राजाने छत्रपती ही बिरुदावली स्वतःला लावून घेतली होती. त्यांच्या डोईवर धरले गेलेले छत्र हे मराठ्यांच्या स्वतंत्र व सार्वभौम सत्तेचे प्रतीक होते. याचा अर्थ देशातील कोणाही सत्तेचे नियंत्रण या सत्तेने स्वीकारलेले नव्हते. कोणाही सत्तेचे स्वामित्व मान्य केलेले नव्हते. उत्तरेत अनेक राजे रजवाडे व दक्षिणेत अनेक सुलतान व नायक होते, पण या सर्वांनी दिल्लीच्या मोगल बादशाहीचे स्वामित्व मान्य केलेले होते. ही वस्तुस्थिती नजरेसमोर ठेवली की शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या छत्रपती पदाचे महत्त्व लक्षात येते. त्या काळात जगात सर्वत्र राजेशाही राज्यव्यवस्थाच होती. इंग्लंडमधील लोकशाही राज्यपद्धतीचा खरा विकासही नंतरच्या काळात घडून आला. तेव्हा जगातील राजेशाहीचे जे गुणदोष होते त्यापासून मराठ्यांची राजेशाही अलिप्त नव्हती. राजेशाहीचा सर्वात मोठा दोष म्हणजे तिच्यात राजपदावर येणाऱ्या व्यक्तीच्या गुणदोषांवर तिचे भवितव्य अवलंबून असते. कर्तृत्ववान व पराक्रमी राजांनी आपली राज्ये सामर्थ्यशाली व वैभवशाली बनविल्याची अनेक उदाहरणे जगाच्या इतिहासात दाखवता येतील. तसेच राजा दुबळा निघाला तेव्हा पूर्वजांनी स्थापन केलेली वैभवशाली राज्येही दुबळे होऊन लयाला गेल्याची असंख्य उदाहरणे आपणास माहीत आहेत. शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राजेशाही ही या नियमांना अपवाद ठरू शकत नव्हती. मराठ्यांच्या राजेशाहीचा उत्कर्ष वा ऱ्हास छत्रपती पदावर येणाऱ्या राज्याच्या कर्तृत्वावर अवलंबून राहणार होता. आणखी एका घटकाचा विचार या संदर्भात करावा लागतो. हा घटक म्हणजे परिस्थिती. काही वेळा भोवतालची परिस्थिती इतकी प्रतिकूल बनत जाते की राजेशाहीच्या उत्कर्षाच्या वाटचालीचा नव्हे तर अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण होतो. मराठीशाहीतील छत्रपतींच्या सत्तेच्या संदर्भात वरील दोन्ही घटनांची आपले अस्तित्व जाणून दिल्याचे लक्षात येते. काही वेळा व्यक्ती तर काही वेळा परिस्थिती छत्रपतींच्या सत्तेच्या ऱ्हासाला कारणीभूत झाली असे दिसून येते. छत्रपती पदास पहिला जबरदस्त धक्का. मराठ्यांच्या राज्यातील छत्रपतींचे स्थान शिवाजी महाराजांच्या निधनानंतर लगेचच धोक्यात आले. महाराजांच्या नंतर ज्येष्ठ पुत्र म्हणून संभाजी महाराजांचा सिंहासनावर हक्क व अधिकार असता तो डावलून मोरोपंत पेशवे, अण्णाजी दत्तो सचिव, बाळाजी आवजी चिटणीस आदी प्रधानांनी व इतर मुख्य अधिकाऱ्यांनी त्यांच्या विरुद्ध बंड पुकारले आणि राजाराम महाराजांना सिंहासनावर बसवले. छत्रपती पदास बसलेला हा पहिला जबरदस्त धक्का होता. तथापि बंडखोरांचे हे कारस्थान संभाजी महाराजांनी मोठ्या तडफेने मोडून काढले आणि त्यांनी रायगडावर स्वतःच राज्याभिषेक करून घेतला. एवढेच नव्हे तर मनाचा मोठेपणा दाखवून अपराधी प्रधानांना पूर्ववत त्यांच्या स्थानावर नेमले जानेवारी 1681 मध्ये. तथापि यानंतर अवघ्या 6-7 महिन्यातच या मंडळींनी संभाजी राजांना पदच्युत करण्याचा आणखी एक प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर त्यांच्यावर विषप्रयोग करून त्यांना ठार मारण्याचा एक कटही पन्हाळगडावर उघडकीस आला. परिणामी अण्णाजी दत्तो, बाळाजी आवजी प्रभुजींना देहदंडाच्या कठोर शिक्षा दिला गेला. ऑगस्ट 1681. या सर्व कटकारस्थानांचे संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर, धोरणावर व राज्यकारभारावर दीर्घकालीन परिणाम झाले. राज्यातील अष्टप्रधान मंडळातील व्यक्तींनीच अशी कृष्णकृत्य केल्याने राजाच्या प्रधान मंडळावरच विश्वास राहिला नाही आणि ते अगदी स्वाभाविकच म्हटले पाहिजे. या कालखंडात अष्टप्रधान मंडळातील एकट्या सेनापती हंबीरराव मोहित्यांनी संभाजी महाराजास एकनिष्ठेने साथ दिली. सेनापतीने संभाजी महाराजांची बाजू उचलून धरल्यानेच प्रधानांचे कट उधळून लावता आले. मराठी लष्कराने यावेळी निर्णायक भूमिका बजावली होती. त्यांचे श्रेय तत्वनिष्ठ हंबीरराव मोहिते यांना दिले पाहिजे. या सुमारास संभाजी महाराजांचा अत्यंत विश्वासातील अधिकारी म्हणून कवी कलश नावाच्या व्यक्तीचा उदय मराठ्यांच्या दरबारात झाला होता. स्वकीय अधिकाऱ्यांनीच दगा दिल्याने अंतर्यामी संशयी बनलेल्या राजास कवी कलशासारख्या उत्तर हिंदुस्थानी व्यक्तीवर विश्वास ठेवावा लागला असे वाटते. हे अस्वाभाविकच होते असे म्हणता येणार नाही. पुढे हंबीरराव सन 1687मध्ये वाईच्या लढाईत शत्रूशी लढताना धारातीर्थी पडल्यानंतर संभाजी महाराजांचा मुख्य आधारच तुटला आणि त्यांची परिणती कवी कलश हा त्यांचा एकमेव प्रमुख सल्लागार बनण्यात झाली. कलशाने मात्र अखेरपर्यंत त्यांना स्वामीनिष्ठेने साथ दिली. संभाजी महाराजांच्या राजपदास केवळ स्वकीयांनीच धोका उत्पन्न केला असे नाही, तर सर्वात मोठा धोका औरंगजेब बादशहाच्या दक्षिणेतील स्वारीच्या रूपाने समोर उभा ठाकला. आपल्या अफाट सैन्यदलासह औरंगजेब सन 1681 साली दक्षिणेत उतरला आणि पुढच्याच वर्षापासून त्याने मराठ्यांच्या राज्यावर त्याच्या मार्गदर्शनाखाली हल्ले चढविण्यास सुरुवात केली. संभाजी महाराजांनी मोठ्या जिद्दीने या मोगली आक्रमणास सतत 7-8 वर्षे तोंड देऊन आपल्या राज्याचे प्राणपणाने संरक्षण केले. इतके की मराठ्यांचे राज्य आपण अल्पावधीत जिंकून घेऊ अशी जी औरंगजेबास घमेंड होती ती विरून गेली. दुर्दैवाने संभाजी महाराज विशाळगडाहून रायगडाकडे जात असता कोकणच्या संगमेश्वर मुक्कामी पकडले गेले आणि पुढे बादशाही हुकमाने त्यांना ठार केले मार्च 1689मध्ये. स्वकीयांकडून स्वामीद्रोह व परकीय शत्रूंचे आक्रमण अशा कैचीत सापडलेले असतानाही संभाजी महाराजांनी छत्रपती पदाची प्रतिष्ठा, अधिकार व सत्ता तशी अबाधित ठेवली होती. मराठी राज्यातील सार्वभौम सत्ता त्यांच्या ठिकाणीच होती. राज्याचे धोरण तेच ठरवित होते आणि अनेकदा स्वतः सैन्याचे नेतृत्व करून शत्रूंविरुद्धच्या मोहिमा चालवित होते. मुलकी व लष्करी अशा दोन्ही बाबतीत अंतिम अधिकार त्यांचा चालत होता. छत्रपती पदाच्या ऱ्हासाची सुरुवात. तथापि संभाजी महाराजांची कैद व त्यानंतर बादशाही छावणीत त्यांची झालेली हत्या या घटनांची हिंदवी स्वराज्याचे चित्र पालटून गेले. मोगलांची रायगड राजधानी काबीज करून राणी येसुबाई व राजपुत्र शाहूराजे यांना कैद करून बादशाही छावणी धाडले गेले व नूतन छत्रपती राजाराम महाराजांना जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्रातून पळून कर्नाटकातील जिंजी किल्ल्याचा आश्रय घ्यावा लागला. शिवछत्रपतींनी मोठ्या कष्टाने उभारलेली हिंदवी स्वराज्याची इमारत जमीनदोस्त झाली. स्वराज्यातील बहुतेक सर्व परगणे त्यातील किल्ल्यांसह मोगलांच्या ताब्यात गेले. मराठे दिग्मूढ झाले. काही काळ सर्वांनाच असे वाटले की मराठी राज्य बुडाले, मराठ्यांचा राजाही बुडाला. सर्वत्र यावनी अंमल सुरू झाला. शिवछत्रपतींचा महान प्रयोग फसला, पण असे होणार नव्हते. शिवछत्रपतींचे स्वराज्य नष्ट झाले तरी मराठ्यांच्या अंतःकरणात त्यांनी निर्माण केलेली स्वातंत्र्य लालसा नष्ट झालेली नव्हती. सामान्य मराठी माणसाच्या मनातील स्वराज्य निष्ठा अस्तास गेली नव्हती. स्वाभाविकच महाराष्ट्रापासून 500 मैल दूर असणाऱ्या जिंजीच्या किल्ल्यास राजाराम महाराजांनी राजधानी थाटली आणि मराठी सत्तेचे पुनरुज्जीवन करून मोगलांची सत्ता संघर्ष सुरू ठेवला. इकडे महाराष्ट्रात रामचंद्रपंत अमात्य, शंकररावजी नारायण सचिव, सेनापती संताजी घोरपडे व धनाजी जाधव पंचसहस्त्रकी यांचे एक प्रकारचे सामुदायिक नेतृत्व उदयास येऊन सामान्य मराठी माणूस शत्रूचा प्रतिकार करण्यास सज्ज झाला. मराठ्यांच्या 25 ते 25 हजारांच्या फौजांनी नर्मदेपासून कावेरीपर्यंत धामधूम माजून मोगलांच्या नाकी त्यांनी दम आणला. या सर्व जमेच्या बाजू असल्या तरी छत्रपतींच्या सत्तेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण धोरणात्मक पावले उचलावी लागली होती. यापैकी पहिले पाऊल होते महाराष्ट्रातील राज्यावर रामचंद्रपंत अमात्य व शंकराजी नारायण यांची राज्यकारभारा प्रमुख म्हणून नेमणूक करणे. जिंजीसारख्या दूरच्या प्रदेशात तेही शत्रूच्या वेढ्यात राहून राजाराम महाराजांना महाराष्ट्रातील प्रदेशाचा कारभार पाहणे ही गोष्ट त्या काळातील दळणवळणाच्या साधनांचा आणि मोगलाच्या लष्करी हालचालींचा विचार करता अशक्य गोष्ट होती. स्वाभाविकच छत्रपतींना कारभाराचे सर्व हक्क उपरोक्त प्रधानांकडे द्यावे लागले. तसेच त्यांना घोषित करावे लागले या प्रधानांनी दिलेल्या सनदा या खुद्द छत्रपतींनी दिलेल्या सनदा समजल्या जातील आणि या सनदात दिलेली अभिवचने छत्रपतींकडून पाळली जातील. राजाराम महाराजांना महाराष्ट्राच्या बाहेर 8 वर्षे राहावे लागले.
तेही जिंजी किल्ल्याचे दरवाजे बंद करून स्वतःला कोंडून घेऊन राहावे लागले. या सर्वाचा परिणाम महाराष्ट्रातील राज्याच्या दैनंदिन कारभाराशी त्यांची फारकत घेण्यास झाला. स्वाभाविकच शिवाजी महाराजांच्या अथवा संभाजी महाराजांच्या काळात राज्य प्रशासनावर छत्रपतींची जी पकड होती अथवा हुकूमत चालत होती, तिचा अभाव सर्वांना जाणवू लागला. छत्रपतींच्या सत्तेचा ऱ्हास होण्यास मोगली आक्रमणाने अशा प्रकारे निर्माण केलेली बिकट राजकीय परिस्थिती मोठ्या प्रमाणावर कारणीभूत झाली. मित्रांनो, अशा प्रकारे शिवछत्रपतींच्या पराक्रमातून उभी राहिलेली मराठेशाही, जिचा पाया स्वातंत्र्य आणि सन्मानाने घातला गेला होता, ती सत्ता कालांतराने बंडखोरांच्या कारस्थानांनी आणि अंतर्गत संघर्षांनी हादरली. मराठेशाहीतील छत्रपती पदाचे गौरवशाली रूप जे कधी मराठी जनतेच्या हृदयात स्थिरावले होते, ते हळूहळू ऱ्हासाच्या वाटेवर जाऊ लागले. छत्रपतींचे सिंहासन जेव्हा बंडखोरांच्या हाती खेळणं झालं, तेव्हा हंबीरराव मोहिते यांच्यासारख्या मर्दानी शूरांनी शेवटच्या श्वासापर्यंत या पदाचा मान राखण्याचा प्रयत्न केला. परंतु या सत्ता संघर्षात आणि राजकारणाच्या खेळात मराठ्यांचे वैभव काळाच्या ओघात लुप्त होऊ लागले. आज आपण इतिहासाच्या या महत्त्वाच्या वळणावर उभे आहोत. छत्रपतींच्या पदाचा जो ऱ्हास झाला, त्यातून आपण काय शिकू शकतो? याच विचारातून आपण आपल्या महाराष्ट्राच्या भविष्याचे चित्र कसे रंगवणार आहात? इतिहास आपल्याला नेहमी शिकवतो आणि आजच्या या काळात आपण या शिकवणीला कसे घेणार आहात याचा विचार करणे आवश्यक आहे. मराठेशाहीच्या इतिहासातील हा एक धडा, ज्यातून आपल्याला केवळ राजकीय नव्हे तर मानवी गुणधर्मांचाही अभ्यास करता येतो. चला, या इतिहासाच्या आरशात पाहू आणि आपल्याला मिळालेल्या धड्यांचा उपयोग भविष्यातील उन्नतीसाठी कसा करता येईल याचा विचार करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.